रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ऐन लोकसभा निवडणुकीत सुनिल तटकरे यांच्या पाठीशी उभा राहतोय मुस्लिम समाज. श्रीवर्धन म्हसळा येथील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे, रुपाली चाकणकर यांनी पक्षात केले स्वागत. लोकसभा निवडणुकीचे रण तापले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनिल तटकरे आणि अनंत गीते यांच्यात मुख्य लढत होणार आहे. अशातच सुनिल तटकरे यांना मतदारसंघात पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे. महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांना ऐन लोकसभा निवडणुकीत मोठा सुखद दिलासा मिळाला आहे. रायगडच्या श्रीवर्धन म्हसळा येथील शेकडो मुस्लिम कार्यकर्त्यांनी सुतारवाडी येथील कार्यक्रमात राष्ट्रवादीत जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. गुलामभाई पेशमाम यांचे चिरंजीव वाशिफ आणि अनेक वर्ष काँग्रेसच्या नगरसेविका असलेल्या शबिस्ता अन्सारी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे, रुपाली चाकणकर यांनी सर्व प्रवेश कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. कोकणचे भाग्यविधाते सुनिल तटकरे हेच रायगड कोकणचा विकासात्मक कायापालट करू शकतात. विकास कामात सुनिल तटकरे नेहमीच अव्वल स्थानी राहिले आहेत. कोणत्याही संकटात तात्काळ उभे राहणारे तटकरे कुटुंबीय आहे. आम्हाला सुनिल तटकरे आपले हक्काचे नेते वाटतात, तेच आमचे प्रश्न समस्या सोडवू शकतात, अशी खात्री असल्याने आम्ही मुस्लिम समाज बांधव त्यांच्यासोबत उभे आहोत. सुनिल तटकरे बहुमताने निवडून यावेत यासाठी आम्ही काम करणार असल्याचे सांगण्यात आले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
भूमीवर ज्या पद्धतीनं आज रायगड जिल्ह्यातले महत्त्वाचे पदाधिकारी आपल्यामध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत, विशेषतः मुस्लिम समाज बांधव आहेत, काय सांगाल सर, कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या भागातले प्रवेश करते आहेत?
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने आम्ही घेतलेल्या निर्णयाबद्दल समाज गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला, त्या सारालाच एक अत्यंत योग्य पद्धतीचं लोकशाही माध्यमातून उत्तर माझ्या काही ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी झालं आहे. उल्लेख करता येईल गुलामभाई पेशवा यांचा गेले 30-35 वर्ष रायगडच्या राजकारणामध्ये एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी काम केलं आहे. एक वर्षापूर्वी त्यांचं दुर्दैवाने देहावसान झालं, पण आज त्यांचा चिरंजीव वासिफ त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांच्या सबिस्ता सरकोत या 2-3 टर्म श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या नगरसेविका म्हणून काम त्या ठिकाणी करत आल्या. त्या आणि त्यांच्या असंख्य सहकार्याने आज पक्षामध्ये प्रवेश केला. आपल्यालाही माहिती आहे, मलाही आठवतं, 1978 साली श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून शकूरबाई विधानसभा सदस्य झाले. 78 ते 80 या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्याच घरातील त्यांचे पुतणे जे आज वाहतूक कामगार सेनेचं या जिल्ह्यामध्ये काम करतात, ते त्यांच्या 300-400 प्रमुख सहकाऱ्यांच्या सह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. ही एक मुस्लिम समाजामध्ये काम करणारे एक रिनाऊंड, ज्याला असं आपण म्हणतो की समाजामध्ये समाजासाठी काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. आज यांच्या पक्षप्रवेशाच्यामुळे मला खूप ताकद, शक्ती मिळाली, एक आत्मविश्वास मिळाला आणि जो काही गैरसमज पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न विरोधकांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये केला जातो आहे, त्याला अतिशय समर्पक उत्तर या तिघांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी मिळालं. मी 40 वर्ष ज्या सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्ष सिद्धांतावरती काम करत आलो, त्या माझ्या विचारावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात असताना यांच्या पक्षप्रवेशाने त्या प्रश्नचिन्हाचं सुद्धा उत्तर उत्तरामध्ये दिलेलं आहे. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे.
प्रवेश आहे, आपला पक्षप्रवेश केलेला आहे, काय एकूणच सांगा?
ये जो मैंने जो प्रवेश किया हूँ, ये तटकरे साहब जो मेरे पिताजी के जो बहुत अच्छे दोस्त थे, गुलाम गुलाम मोहम्मद पेश इमाम, और उनको एक साल हो गया उनकी डेथ हुई है. ऐसा मैंने बताया अंदर कि जो मेरा निर्णय था इस पार्टी में आने के लिए, जिस हिसाब से काम हुआ है 15 साल में, और जो अभी भी उनने जो बताया कि जिस हिसाब से जो वो काम कर रहे हैं वो कॉलेज के लिए, और जो यहाँ पे जो प्रगति का काम यहाँ पर हो रहा है, ये एक हिसाब से बेमिसाल काम है. जिस हिसाब से इस की उन्नति हो रही है, यहाँ की जो तरक्की हो रही है, वो बेमिसाल है. और हम सब मिल के इस चीज़ को आगे बढ़ाने के लिए मेरी जो कोशिश है कि युवा को लेके आगे बढ़ने के लिए कि हमें सब ये समझना चाहिए कि हमें किसके साथ होना चाहिए और किसके साथ नहीं होना चाहिए. तो ये मेरा जो निर्णय था कि इस डिसीजन में कि तटकरे साहब से साथ आने के लिए, तो यही डिसीजन है कि सही चीज़ की सही बात है और इसलिए मैंने उनके साथ आने का निर्णय लिया है.
आणि काय सांगा?
माझं नाव शबिस्ता सैफुद्दीन सरखोत आणि शबिस्ता शकील अन्सारी ह्या दोन्ही नावाने मी ओळखले जाते. श्रीवर्धन नगर परिषदमध्ये काँग्रेस आयची नगरसेविका म्हणून मी 15 वर्ष काम केलेलं आहे. काम करत असताना बरेचशा गोष्टीचा म्हणा अनुभव आणि खूप काही शिकायला भेटला की काम करण्याची पद्धत कशी असावी आणि आपल्या गावाचा जर विकास हवा आहे तर आपल्याला स्थानिक नेता आपला कसा असावा ह्याची आपल्याला ओळख झाली पाहिजे. आणि आजची जी परिस्थिती निर्माण आहे, म्हणजे आम्हाला एक चांगला लीडर आहे आमच्याकडे तटकरे साहेब सारखा आणि त्यांना आम्ही कुठे मतलब सोडू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वरच्या लेवलला काही हो, पण आज आपला निर्णय आपल्या हिशोबाने आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या इथला आपल्या गावाचा विकास, आपल्या तालुक्याचा विकास कसा व्हावा या दृष्टिकोनातून आज आम्ही श्रीवर्धन शहरच्या सगळ्या महिला, मुस्लिम समाजाचे खास करून आणि बाकीचे ते आहेतच त्यांचे, पण मुस्लिम समाजाचे आमचे महिला प्रत्यक्षात मी घेऊन आले, कारण एक असा लोकांमध्ये समभ्रम निर्माण झालेला आहे का मुस्लिम समाज हा दुरावला आहे साहेबापासून. तर मी आज ह्या मी मेसेज देते का असा काही म्हणा झालेला नाही आहे. ईश्वर कृपेने साहेबांच्या कामाचा तडाखा बघून सगळीच लोक साहेबांच्या पाठीशी असतील आणि आम्ही चांगल्या मतदारांनी साहेबांना जिंकून देण्याचा प्रयत्न करू.